नमस्कार मित्रांनो, कामावरून जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा काही वेळातच माझ्या आईने दरवाजा उघडला आणि मी थकलेला, घामाने भिजलेला घरात शिरलो. माझ्या आईने मला पाण्याचा ग्लास दिला आणि म्हणाली, सगळं घर मीच साफ केलंय, झाडू मारला, पाणी टाकलं आणि सगळी भांडी धुतली. आता या हाडात इतकी ताकद उरली नाहीये की मी सगळं सांभाळू. तुझ्या बायकोला जाऊन बघ, ती काय करत असते. जेव्हा मी माझ्या खोलीत गेलो तेव्हा बघतो तर काय, माझी बायको शांतपणे पलंगावर झोपलेली होती. मला खूप राग आला. तिच्या बाजूला माझी मुलगी देखील झोपलेली होती. एक क्षणासाठी मी विचार केला, मी दिवसभर ऑफिसमध्ये कष्ट करतो, डोकं खपवतो, बॉसचं बोलणं ऐकत असतो, दोन स्टॉप बदलून घरी येतो आणि शीतल किती शांतपणे झोपली आहे. मी तिला रागात हाक मारली. ती जागी झाली आणि तिच्याबरोबर पिहूही जागी झाली. पिहू तिची आई उठली म्हणून ती रडायला लागली. शीतल पटकन उठली. पिहूची दुधाची बाटली धुवून त्यात दूध भरलं आणि तिला दिलं. पिहू शांत झाली आणि शीतल काही वेळ तिच्याजवळ बसली. मी हात धुवायला बाहेर गेलो. माझी आई बाहेरच उभी होती. ती म्हणाली, पाहिलं का, तू गेल्यानंतर तुझी बायको आराम करत असते. घरातलं सगळं काम मीच करते. मी झोपायला गेलो, कारण पिहूला झोपवायला बराच वेळ झाला होता, पण ती तरीही झोपत नव्हती. शीतल पिहूला घेऊन दुसऱ्या खोलीत गेली. तरीही बराच वेळ पिहूच्या रडण्याचे आवाज मला येत होते. कितीतरी तास मी झोपलो नाही. खूप उशिरा माझा डोळा लागला, पण कमी झोपेमुळे माझं डोकं दुखायला लागलं. कदाचित शीतल किती वेळ झोपली नसेल. अखेर मी खोलीकडे वळलो तेव्हा माझ्या आईने पुन्हा मला मागून हाक मारली, तुझ्या बायकोला सांग की ती तुला काहीतरी चहा पाणी विचारेल. सतत पलंग मोडत असते, पिहूचं कारण सांगते आणि स्वतः झोपते. मला खूप राग आला. मी खोलीत गेलो. शीतल पुन्हा झोपलेली होती. मी रागात तिला हाक मारली आणि विचारलं, तू घरात करतेस तरी काय? माझं बोलणं ऐकून ती आश्चर्याने मला पाहू लागली आणि रडू लागली. तिने सांगितलं, माझं डोकं खूप दुखतंय. मी तिला रागात पाहिलं आणि खोलीतून बाहेर पडलो. मी माझ्या आईच्या खोलीत गेलो. आज माझी मोठी बहीण देखील आली होती. तिने मला बघितलं आणि ओरडायला लागली, तुला तुझ्या आईची काही काळजी नाही का? फक्त तुझ्या बायकोचीच काळजी असते. मी नेहमी इथे येते तेव्हा तुझी बायको आराम करताना दिसते. घरात ती काय करते? मी शांतपणे बसलो. थोडा वेळ बसल्यानंतर मी स्वयंपाकघरात गेलो तेव्हा माझी बायको तिथे होती. आईला लिव्हरची समस्या असल्यामुळे माझी बायको तिच्यासाठी खास जेवण बनवत होती. मला मात्र चटपटे पदार्थ आवडत होते, म्हणून ती माझ्यासाठी वेगळं आणि आईसाठी वेगळं जेवण बनवत होती.
रात्री पिहूच्या पोटात खूप दुखत होतं. ती खूप रडायला लागली. मी गाढ झोपेत असताना तिच्या रडण्याचा आवाज आला. मी रागाने माझ्या बायकोकडे पाहिलं आणि तिला म्हटलं, तू सारा दिवस तुझी झोप पूर्ण करून घेतली आहेस, माझी झोप का हराम करतेस? पिहूला घे आणि दुसऱ्या खोलीत जा. ती शांतपणे उठली आणि दुसऱ्या खोलीत निघून गेली आणि मी परत शांतपणे झोपलो. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेलो. दिवसभर मी खूप तणावात होतो, कारण झोप पूर्ण झाली नव्हती. मी स्वतःसाठी चहाचा कप मागवला आणि चहा पिण्यासाठी घेतला. आज बॉसने देखील खूप काम दिलं होतं. चहाबरोबर एक पेन किलर घेतली. घरातून निघताना शीतलने मला लंचही दिला होता. चहा प्यायल्यानंतर तासाभराने मी लंच केला आणि उरलेलं ऑफिसचं काम करू लागलो. 5 वाजता ऑफिस संपत होतं, पण माझं काम अजून पूर्ण झालं नव्हतं, कारण आज माझी तब्येत खूप खराब होती. मला खूप चिडचिड वाटत होती. पिहूने पण खूप त्रास दिला होता आणि ताईचे 2 मुलंही आले होते. तरीही 5 वाजेपर्यंत मी माझं काम संपवलं, पण त्या वेळेपर्यंत माझी बस निघून गेली होती. त्यामुळे मी दुसऱ्या बसची खूप वेळ वाट पाहत राहिलो. त्यानंतर माझी बस आली आणि मी त्यात बसलो. खूप गरम होत होतं. मी घरी आलो तर शीतल खोलीतच होती आणि पिहूला झोपवलेलं होतं. मी रागाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, तू आता उठली आहेस? पण ती म्हणाली, नाही, पिहूची तब्येत खूप खराब होती. मी तिला औषध देऊन आता झोपवली आहे. तिचं पोट खूप दुखत होतं. ती उठली आणि माझ्यासाठी पाणी आणलं. मी तिला चहा बनवायला सांगितलं. ती किचनमध्ये चहा बनवायला गेली आणि माझी आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, मंदार बेटा, तुझी बायको आताच उठली आहे, काहीच काम करत नाही. मला खूप राग आला. मी उठलो आणि किचनमध्ये जाऊन शीतलवर चिडायला लागलो. मी तिला म्हटलं, तू इथून निघून जा, तुझ्या आईवडिलांच्या घरी जा, इथे तू काय करतेस? ती मला हतबल होऊन पाहत होती आणि चिंताग्रस्त झाली. ती म्हणाली, मंदार, काय झालं? तुम्ही माझ्यावर का ओरडत आहात? मी तिला रागाने घुरत पाहत होतो आणि तिला एवढंच सांगितलं, माणूस लग्न का करतो? बायकोने घर सांभाळावं, मुलांची काळजी घ्यावी. माझ्या आईला अशा परिस्थितीत घरकाम करताना पाहून तुला काही फरक पडत नाही का? तुला काही काळजी नाही का की माझ्या आईची तब्येत ठीक नाहीये? शीतल चिंताग्रस्त होऊन मला पाहत होती. ती म्हणाली, नाही मंदार, मी सगळं काम स्वतःच करते. आता सगळं काम संपवून मी खोलीत जाऊन आराम करत होते. पिहूने मला संपूर्ण रात्र झोपू दिलं नाही, तरी मी ठाम होतो. नाही, मी काल माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे की तू काय करतेस. मी आलो तेव्हा तू झोपलेली होतीस. शीतल शांत राहिली, काहीच बोलली नाही. मला खूप राग आला. मी तिला म्हटलं, तू इथून निघून जा, तुझ्या आईवडिलांच्या घरी जा आणि हवा तेवढा आराम कर.
ती शांतपणे निघून गेली. तिने आपल्या भावाला फोन केला आणि काही वेळातच तिचा भाऊ तिला न्यायला आला. तिने आपलं आणि पिहूचं सामान पॅक केलं. जेव्हा मी पाहिलं की ती पिहूचे कपडे आणि तिच्या गरजेचं सामान ठेवत आहे, तेव्हा मला अजूनच राग आला. मी ते सामान तिच्या बॅगमधून काढून घेतलं आणि तिला खूप रागावून म्हणालो, तुला जायचंच तर जा, पण मी पिहूला तुझ्यासोबत पाठवणार नाही. ती आग्रह करत होती आणि म्हणत होती, पिहू माझ्याशिवाय राहू शकत नाही, तुम्ही तिला कसं सांभाळाल? मी तिला सांगितलं, तू घरात फक्त एकच काम करतेस, तुला फक्त पिहूचं पाहायला लागतं, बाकी सगळं काम आई करते, तर पिहूचंही आईच करेल. मी ऑफिसमधून परत आल्यावर पिहूची स्वतः काळजी घेईन, तुला तिची चिंता करण्याची गरज नाही. तिचा भाऊ बाहेर गाडीत बसून हॉर्न वाजवत होता. शीतलच्या माहेरचे लोक सुशिक्षित होते. आमचंही ठीक चाललं होतं, पण माझ्याकडे फक्त एक बाईक होती आणि ऑफिस लांब असल्यामुळे मी बसनेच ये जा करत होतो. शिवाय उष्णतेमुळे मी बाईकचा वापर कमी करत होतो, कारण रस्ताही थोडा निर्जन होता. बसमध्ये थोडं सुरक्षित वाटायचं. शीतलचा भाऊ वारंवार हॉर्न वाजवत होता, त्यामुळे शीतल तिचं सामान उचलून निघून गेली. जेव्हा ती पिहूला उचलायला लागली तेव्हा मी रागात पिहूला तिच्यापासून हिसकावून घेतलं आणि रागात तिला बाहेर ढकललं. ती कोसळणार होती, पण थोडक्यात सावरली. रडत रडत ती आपल्या भावाच्या गाडीत बसली. तिचा भाऊ गाडीतून बाहेर आला. कदाचित तो पिहूला माझ्याकडून घेऊ इच्छित होता. पण शीतलने त्याला थांबवलं आणि म्हटलं, नाही भाऊ, तुम्ही जाऊ नका. तो शांतपणे गाडीत बसला आणि आपल्या बहिणीला घेऊन निघून गेला. मी खोलीत आलो. पिहू रडत होती. मी तिची दुधाची बाटली शोधत होतो, पण कुठे सापडली नाही. मी किचनमध्ये गेलो तर बाटली तशीच सिंकमध्ये पडलेली होती. मी पिहूला जमिनीवर बसवलं, खुर्चीवर किंवा टेबलावर नाही, कारण ती तिथून खाली पडली असती. तिला फरशीवर बसवून मी बाटली धुतली. फ्रीजमधून दूध काढलं, गरम केलं आणि दुधाच्या बाटलीमध्ये टाकून पिहूला दिलं. मग मी तिला खोलीत नेलं. बराच वेळ झाला होता. मग मी विचार केला की आता काही खायचं ही पाहावं लागेल. मी आईच्या खोलीत गेलो आणि विचारलं, आज काय बनवायचं का? काहीच बनवलेलं नाही. आईने विचारले, तुझ्या बायकोने काही केलं नाही का? मी म्हणालो, नाही आई, ती तर निघून गेली आहे. मी तिला घरातून हाकलून दिलंय. आई मला आश्चर्याने बघत म्हणाली, मंदार, आज माझी तब्येत खूपच खराब आहे. मी माझ्या ताईकडे पाहिलं तर ती बिछानावर डोकं झाकून झोपलेली होती. मी तिला काहीही बोलणं योग्य नाही समजलो. असं वाटलं की ताई तिच्या घरी सगळं काम करते, मुलांचंही बघते आणि इथे आले की तिला थोडा आराम मिळतो.
आईची पण मला काळजी होती म्हणून मी किचनमध्ये गेलो. किचनमध्ये जाऊन पाहिलं तर भाजी बनवलेली होती, म्हणजेच शीतल भाजी बनवूनच गेली होती. मी ऑफिसमधून आलो तेव्हा तिने भाजी बनवलेली होती. मी किचनमध्ये बघितलं तर काही भांडी तशीच पडलेली होती. मी विचार केला आईची तब्येत ठीक नाही, मग आई भांडी कशी घासेल, म्हणून मी स्वतःच भांडी घासायला सुरुवात केली. थोडी भांडी होती म्हणून लवकरच धुवून झाली. जेव्हा भांडी ठेवायला लागलो तेव्हा मला पिहूच्या रडण्याचा आवाज आला. मी धावतच खोलीकडे गेलो. पिहूने दूध संपवलेलं होतं आणि ती जोरजोरात रडत होती. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला उचललं तेव्हा माझ्या हाताला ओलसरपणा जाणवला. मी पाहिलं तर पिहूने पॉटी केली होती. मी तातडीने तिचा पॅम्पर बदलला आणि खूप कष्टाने ते केलं. इथपर्यंत मी की मला उलटीच होणार होती, पण हे काम करावंच लागणार होतं. पॉटी साफ करून मी तिचे कपडे बदलले. कपडे बदलल्यावर मी तिला झोपाळ्यात ठेवून दिलं. ती शांत झाली. कदाचित ती रडत होती कारण तिचा पॅम्पर खराब झाला होता. त्यानंतर मी तिच्या कपड्यांसह सगळं सामान उचलून बाहेर फेकलं. बेडशीट सुद्धा खराब झालं होतं, ते मी काढलं आणि कपाटातून धुतलेलं बेडशीट काढून अंथरलं. मग वॉशरूममध्ये जाऊन पिहूचे कपडे आणि बेडशीट धुतले. अजून मी धुतच होतो तेवढ्यात पुन्हा पिहूच्या रडण्याचा आवाज आला. मी धावतच खोलीत आलो आणि मनात विचार करत होतो, कुठे पिहू खाली पडली तर नाही ना, कारण ती अजून बेड किंवा झोपाळ्यातून खाली उतरायला शिकलेली नव्हती. मी तिला उचलून आईकडे घेऊन गेलो. मी आईला म्हणालो, आई थोडा वेळ पिहूला सांभाळ ना. मी पिहूला आईकडे सोडून आलो आणि पुन्हा बेडशीट धुवून छतावर वाळवायला टाकून परत आलो. मग मी किचनमध्ये गेलो. शीतल भाजी बनवूनच गेली होती, पण मला चपाती बनवायची होती. मी विचार केला चालेल काहीतरी करूच. आईची तब्येत बरी नव्हती आणि आईला काही सांगणं योग्य नव्हतं, म्हणून मी स्वतःच काहीतरी करायचं ठरवलं. मी फ्रीज उघडून पाहिलं तर तिथे कणिक नव्हती. आता कणिक कशी मळायची हे मला माहिती नव्हतं. मग मी विचार केला का नाही काही ऑर्डर करून घेत. आईचं सात्विक जेवण तयारच होतं, फक्त चपात्या ऑर्डर करायच्या होत्या. मी चपात्या ऑर्डर केल्या आणि आईच्या खोलीत गेलो, कारण पुन्हा पिहूच्या रडण्याचा आवाज आला होता. मी पिहूला उचलून आणलं आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मला जाणवलं की कदाचित तिला भूक लागली आहे. मग मी किचनमध्ये जाऊन तिच्यासाठी सेरेलॅक बनवायला घेतलं. सुरुवातीला मला सेरेलॅक कसं बनवायचं हे समजतच नव्हतं. मग त्या डब्यावर लिहिलं होतं की ते कसं तयार करायचं आहे. मी ते वाचून वाचून सेरेलॅक तयार केलं आणि पिहूला खाऊ घालू लागलो. खाता खाता तिनं पुन्हा तिचे कपडे खराब केले.
तिला खाऊ घातल्यानंतर मी तिचे कपडे बदलायला लागलो. तेवढ्यात चपात्या आल्या. पिहूला पलंगावर बसवून मी तिच्यासमोर छोटं खेळणं ठेवलं. ती त्यांच्याशी खेळू लागली. इतक्यात दरवाजावर बेल वाजली. कदाचित हॉटेलवाल्यांनी चपात्या पाठवल्या होत्या. मी बाहेर जाऊन चपात्या घेऊन आलो आणि किचनमध्ये गेलो. किचनमध्ये पाहिलं तर भाजी थंड झाली होती, कारण ती खूप आधीच शीतलनं बनवली होती. कदाचित पिहू त्यावेळी झोपलेली असावी म्हणून शीतलनं तेव्हा भाजी बनवली असावी. कारण मुलांना सांभाळणं सोपं नाही हे मला मागच्या 3 तासात समजलं होतं. मी आईकडे गेलो आणि तिला म्हणालो, आई जरा उठून भाजी तरी गरम करून दे. पण आईनं मला स्पष्ट उत्तर दिलं, नाही रे बेटा, मला चालायचीही ताकद नाही. मग मी स्वतःच किचनमध्ये जाऊन आईची आणि माझी भाजी गरम केली. आईला तिच्या खोलीत जेवण देऊन आलो आणि माझं जेवण घेऊन माझ्या खोलीत आलो. पिहू अजूनही तिच्या खेळण्यांशी खेळत होती. मी घाईघाईत मोठे मोठे घास घेऊन जेवू लागलो. विचार केला की जर पिहूनं रडायला सुरुवात केली तर भाजी आणि चपाती थंड होऊन जातील, म्हणून लवकर जेवण संपवलं. अजून जेवण संपवलं होतं की पिहू पुन्हा रडायला लागली. मी तिला उचललं आणि किचनमध्ये गेलो. मला खूप चहा प्यायची इच्छा होत होती. शीतल जेवणानंतर कधी चहा कधी कॉफी बनवायची आणि हसत माझ्या जवळ यायची. ती मला म्हणायची, तुम्ही खूप थकलात, मी तुमचं डोकं दाबून देऊ का किंवा पाय दाबून देऊ का? आणि ती कधी डोकं कधी पाय दाबायला लागायची. मला खूप आराम वाटायचा. मी किचनमध्ये आलो, पण पिहूला उचललेलं असल्यामुळे चहा बनवू शकत नव्हतो. मग मी परत खोलीत आलो आणि पिहूला एक खेळणं देऊन लवकर किचनमध्ये जाऊन तिची दुधाची बाटली धुतली. त्यात दूध घातलं आणि ओव्हनमध्ये गरम करायला ठेवलं. दूध फक्त 1 मिनिटातच गरम झालं. मी बाटली घेऊन खोलीत आलो. तोपर्यंत पिहू पुन्हा रडत होती. मी तिला दुधाची बाटली दिली आणि ती शांत झाली. तिला माझ्या हातात झोपवलं आणि खोलीत फिरायला लागलो. काही वेळातच ती झोपली. मीही तिच्या शेजारी झोपलो. कधी झोप लागली कळलंच नाही, कारण मागचे 2-3 दिवस माझी तब्येत ठीक नव्हती आणि मी खूप थकलो होतो. अर्ध्या रात्री माझी झोप उघडली. मला वाटलं की माझं अंथरूण ओलसर आहे. मी पटकन बाजूला असलेला लॅम्प ऑन केला आणि पाहिलं तर पिहूचा पॅम्पर लीक झाला होता. मी तिचे कपडे बदलले. कपाटातून नवीन बेडशीट काढलं आणि बदललं. झोप इतकी येत होती की कपडे आणि बेडशीट तसंच वॉशरूममध्ये ठेवलं आणि परत जाऊन झोपलो. पिहूला पण पुन्हा झोपून दिलं. सकाळी उठलो तेव्हा बऱ्याच वेळ झाला होता. आईने नाश्ता करून घेतला होता, पण मला उठल्यावर आईने नाश्त्याचं विचारलं नाही. ताईची मुलं अंगणात खेळत होती, पण ताईनेही मला काही विचारलं नाही. मी स्वतःच किचनमध्ये जाऊन फ्रीजमधून ब्रेड गरम न करता पटकन खायला सुरुवात केली, कारण मला काही करता येत येत होते ना वेळ होता. खरं तर मला नाश्त्यात दही आणि पराठा आवडतो. मला माहीतच नव्हतं शीतल कधी आणि कसं दही बनवायची, किती दूध घालायचं, किती दही मिक्स करायचं, काहीच कळायचं नाही. मला फक्त तयार वस्तू मिळायच्या. मी लवकर ब्रेड खाल्ला आणि पटापट तयार होऊन ऑफिसला निघालो. पिऊला आईकडे सोपवलं. सारा दिवस ऑफिसमध्ये बिझी होतो. घरी परतलो तेव्हा गल्लीपासूनच पिऊच्या रडण्याचा आवाज येत होता. मी दरवाजा ठोठावला तेव्हा आईने दरवाजा उघडला. पिऊ हॉलमध्ये फरशीवर बसून रडत होती. तिच्या आजूबाजूला खूप खेळणी पडली होती. मी आत गेलो तेव्हा मला पाहून ती अजून जोरात ओरडायला लागली आणि पापा पापा म्हणायला लागली. मी पटकन तिला उचललं, पण कालच तेच हाल. तिच्या पॅम्परमुळे माझा हात खराब झाला. मी खूप वैतागलो आणि आईकडे पाहून म्हणालो, आई, ताईला सांगायला हवं होतं. तिचीही काही लागते ना, भाची आहे, निदान मजबुरीत तरी माणूस मदत करतो. आई म्हणाली, नाही रे बेटा, तुझी ताई दुपारीच गेली. ती काय एक महिना माझ्याकडे आलेली नाही, भेटायला आली होती. मी आईला म्हटलं, ताई एवढं तरी पाहू शकली असती की तुझी तब्येत खराब आहे, 3-4 दिवस राहिली असती तर काय झालं असतं. पण मी कदाचित समजून चुकलो होतो की ती याच कारणांमुळे निघून गेली असावी. गेल्या महिन्यात ती आली होती तेव्हा 10 दिवस राहून गेली होती आणि मी स्वतः पाहिलं होतं की शीतलने तिच्या मुलांनाही सांभाळलं होतं आणि ती आरामात असायची. पण तरीही तिला तक्रार असायची की शीतल तिचं नीट लक्ष देत नाही. मी हेच विचार करत होतो की पिहूच्या जोरजोरात रडण्याने मला भानावर आणलं. मी पटकन वॉशरूममध्ये गेलो आणि तिथं रात्रीचे कपडे पाहून माझा मूड अजूनच खराब झाला. पण आता जे काही करायचं होतं ते मलाच करावं लागणार होतं. मी पिहूचे कपडे काढले आणि तिला अंघोळ घालायला सुरुवात केली. मला याचा काही अनुभव नव्हता. हे सगळं मलाच करावं लागणार होतं. मी पिहूला व्यवस्थित तयार केलं आणि मी पटकन खोलीतला पसारा आवरला. वॉशरूममध्ये जे कपडे होते ते धुतले आणि माझा शर्ट धुवून शेतावर वाळवण्यासाठी गेलो. मला खूप काही आठवत होतं की इतकं सगळं काम करूनही शीतलने कधीही तक्रार केली नाही. जर मी काही बोललो असतं तर ती समोरून फक्त हसली असती. ती माझी खूप काळजी घेत असे. हे सगळं आईमुळे झालं होतं, कारण आई मला वारंवार ताणे द्यायची की तुझी बायको काही करतच नाही. मला कधीच समजलं नाही की आईला शीतलचा इतका राग का येतो. मी स्वयंपाकघरात गेलो, तिथं काहीही बनवलेलं नव्हतं. पिहूला दूध गरम करून दिलं आणि विचार करत होतो की इतकं सगळं बोलून झाल्यावर आईने स्वतःसाठी थोडं जेवण बनवलं होतं, पण मला काहीही विचारलं नाही.
आई म्हणायची की ती भांडी धुते, पण सिंक भांड्यांनी भरलेला होता. आई म्हणायची की ती फरशी साफ करते, पण 2 दिवसांपासून फरशी सुद्धा गंधाळलेली होती. मी स्वयंपाकघरात गेलो आणि काही भांडी धुतली, कारण आता मला सगळं व्यवस्थित कळलं होतं. मी स्वयंपाकघरातल्या काही गोष्टी आवरल्या आणि परत येऊन पिहूला उचललं आणि तिला प्रेमाने जवळ घेतलं. मी माझ्या मुलीला म्हटलं, चल बाळ, बाहेर जाऊया. तेव्हा आई म्हणाली, मंदार बेटा, कुठे चालला आहेस? मी म्हटलं, आई, मला माहिती आहे मला कुठे जायचं आहे. असं म्हणत मी माझी बाईक काढली आणि पिहूला पुढे बसवलं. मी बाईक चालवत तिला एका बाजूला नेलं जिथं मला जायचं होतं. मला जाणवलं की शीतलशिवाय मी काहीच नाही. माझं घर, माझं आयुष्य संपूर्ण अपूर्ण आहे. माझ्या बायकोशिवाय घर चालणार नाही. ऑफिससाठी कपडे काढण्याचं कामही मला किती कठीण झालं होतं हे मला चांगलंच आठवतंय. त्याचं कारण म्हणजे शीतलने काही कपडे इस्त्री करून कपाटात ठेवलेली होती. मी या विचारांमध्ये होतो की शीतलच्या माहेराच्या घराजवळ पोहोचलो. मी दरवाजा ठोठावला. शीतलच्या वहिनीनी दरवाजा उघडला. मी नमस्कार केला आणि आत गेलो. त्यांनी पिहूला माझ्या हातातून घेतलं. मी त्यांच्याकडे शीतलबद्दल विचारलं. त्यांनी सांगितलं की ती आतल्या खोलीत बसली आहे. मी जेव्हा शीतलकडे गेलो तेव्हा मी पाहून थक्क झालो की तिचे डोळे सुजलेले होते. कदाचित ती खूप रडली असावी. मी तिला आवाज दिला तेव्हा ती मला पाहून खूप आश्चर्यचकित झाली आणि पटकन उभी राहिली. ती माझ्याकडे पाहून पिहूला विचारायला लागली आणि ताबडतोब बाहेर गेली. तिने पिहूला उचललं आणि तिला खूप प्रेमाने चुंबन दिलं. हे सगळं पाहून मी हसलो आणि शीतलचा हात धरला. मी तिला म्हणालो, शीतल, मी तुझी माफी मागायला आलोय. तुझ्याशिवाय माझं घर अपूर्ण आहे. मी एवढंच म्हटलं होतं की ती हसली आणि पिहूला प्रेम करायला लागली. ती एक पत्नी होती आणि एक आई होती. ती आनंदाने माझ्यासोबत घरी परत आली. फक्त या 2 दिवसातच मला समजलं की बायकोशिवाय सगळं काही अपूर्ण आहे. घर, नवरा आणि मुलं सगळं तिच्या.